तुला माहिती आहे का जगातली सर्वात महागडी जागा कुठली आहे? नाही, मी बुर्ज खलिफाबद्दल नाही बोलत आहे. मी बोलतो एका अशा जागेबद्दल जिथं लाखो करोडो रुपयांचे आयडियाज फक्त एका गोष्टीमुळे खाक झाली. ती जागा म्हणजे स्मशानभूमी. का माहिती आहे? फक्त एका गोष्टीमुळं, ती म्हणजे लोक काय म्हणतील, आईवडील काय म्हणतील, मित्र हसतील का, अपयशी झालो तर? आणि असंच त्यांची स्वप्नसुद्धा त्यांच्याबरोबर जळून खाक झाली. मग आता तू ठरव, तुला काय करायचंय? तुझे आयडियाज, तुझे ड्रीम्स एक्झिक्यूट करायचेत की स्मशानात न्यायचे? लक्षात ठेव, तुझी लाईफ तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. कोण नाही येणार तुझं स्वप्न पूर्ण करायला. मग आता चॉईस तुझी आहे. आत्ता सुरुवात कर. व्हिडिओ आवडला तर लाईक कर आणि फॉलो कर आणि रेडी असशील तर कमेंट कर ॲक्शन. आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठव ज्याला या व्हिडिओची खरंच गरज आहे. तुला माहिती आहे का जगातली सर्वात महागडी जागा कुठली आहे? नाही, मी बुर्ज खलिफाबद्दल नाही बोलत आहे. मी बोलतो एका अशा जागेबद्दल जिथं लाखो करोडो रुपयांचे आयडियाज फक्त एका गोष्टीमुळे खाक झाली. ती जागा म्हणजे स्मशानभूमी. का माहिती आहे? फक्त एका गोष्टीमुळं, ती म्हणजे लोक काय म्हणतील, आईवडील काय म्हणतील, मित्र हसतील का, अपयशी झालो तर? आणि असंच त्यांची स्वप्नसुद्धा त्यांच्याबरोबर जळून खाक झाली. मग आता तू ठरव, तुला काय करायचंय? तुझे आयडियाज, तुझे ड्रीम्स एक्झिक्यूट करायचेत की स्मशानात न्यायचे? लक्षात ठेव, तुझी लाईफ तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. कोण नाही येणार तुझं स्वप्न पूर्ण करायला. मग आता चॉईस तुझी आहे. आत्ता सुरुवात कर. व्हिडिओ आवडला तर लाईक कर आणि फॉलो कर आणि रेडी असशील तर कमेंट कर ॲक्शन. आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठव ज्याला या व्हिडिओची खरंच गरज आहे.